आता हा बघ, बेतायचे म्हणल्यावर ते सोडून द्या, बेतायचे म्हणल्यावर बीतीनार आमच्यावरती. हां, पण दिले मग त्यांनी त्याचे द्यायला पाहिजेत का नाही? आता हे क्लिअर झालं, चला जाऊ द्या. तरी बी हे झालं, तिघाची चूक असो नसो ही भाग वेगळा. सांस्कृतिक कार्यक्रम आहे, नीट ऐका बरं का, छत्रपतींचा कार्यक्रम आहे, सांस्कृतिक आहे, जनजागृतीसाठी दाखवला आहे, तिघाचं सोडून द्या आमचा आता. हां, का बरं सांस्कृतिक मंत्रालय मदती करू शकत नाही? करू शकत नाही. मग पाठीमागं धर्माधिकाऱ्यांचा कोणाचा तरी कार्यक्रम होता, अमित शहा आलते तेव्हा हजारो करोड रुपये आमच्या जनतेचे सांस्कृतिक कार्यक्रमामार्फत तुम्ही घालू शकता. आणि एक सामान्य पोराने छत्रपतींचं नाटक दाखवलं, त्याला काय अडचण आली असेल 4-2 लाखाची, हां, तर तुम्ही ते 4-5 लाख काय असतील ते भरू शकत नाही सांस्कृतिक कार्यालय. हा, छत्रपती फक्त निवडून येऊ शकत शकूस तर येऊस तर मोदी साहेब छत्रपतींचा आशीर्वाद आणि शपथ घेतात, ते चालतं. हां, आणि चार पोरं अडचणीत आणायला निघालात तुम्ही देवेंद्र फडणवीस साहेब. हां, ते हे करून काय शोभतं तुम्हाला?